वर वर बी बांध.
तो नट ते वाजवतोय.
तर इकडे ह्या इकडे गेलं का एवढा आवाज येतो याचा.
नीट वाजव ना, पाखरं खात्यान ना.
काय लय याड लावलं या पाखराने समजा
नीट वाजव, नीट वाजव.
लय बेकार काम चालतं इकडं
वाजव वाजव, कना कना वाजव.
वाटोळं केलं समजा.
आणि काय होतं हे वाजवल्यावर काय होतं?
काय ते जाते उडून पाखरं बिखरं असले, डुकरं जर असले असलं तर
रानात डुकरं लपलेले असतात.
बेकार लपलेलं म्हणजे यात तिथं पलीकडल्या कोपऱ्या मागाशी इथं उठून पळालं तिकडे.
मग आज दिवसभर वाजवायचं का?
दिवसभर म्हणजे काय याचं लय म्हणजे याडच लावून सोडलं त्यांनी.
मग त्याच्यापेक्षा आपल्याकडे एक तसलं असं वाजवणारे मशीनच आहे ना, हवेवर चालणार.
हा का?
हा, मग काय होय सेट.
होय.
तसंच घेऊ ना मग, मशीन असलं तर तेच घेऊ ना.
थांबा, तुम्हाला दाखवतो, या इकडं.
काय
लय त्रास होतोय
ते किती मोठ्याने वाजतो, वाजवा बरं ते मोठ्याने
कशी सिस्टीम कसली होती?
होय.
प्लेट.
काय यांनी काय होणार आहे
रात त्याला थांबून म्हणा ना.
एवढ्याच्या पुढं काय याच्या जवळच नाही होत.
असं रात्रभर वाजवावं लागतं की?
रात्रभर रात्रभर पार 12 वाजेपर्यंत वाजत असतो मी इथं.
हं.
लय त्रास आहे डुकराचा आणि प्राण्याचा.
लय त्रास म्हणजे लय मोकार त्रास आहे. सारखं वाजायला म्हणजे जवळ
नीट वाजव ना, पाखरं ते गेले पाहिजे पक्षी.
इथं काय उडत नाही ना हे.
ते डुकरं बिकरं गेले पाहिजेत ना.
डुकर काय आता मग सारखे इथंच बसलेले असते सारखे. मी मागाशी इकडे असा फिरत गेलो पलीकडून असं तेव्हा इथून तीन पळाले मागाशी.
तर काय करावं, सरे रान बी त्याची.
इकडे ह्या ह्या साईडने गेले काय यांनी वाजून तरी काय उपयोग व्हायना काय काय
अरे खाल्ल्यावर काय पुन्हा भेटत?
नाही भेटायचं. पण आता हा एवढा हात तर करावं लागेल ना याला. नाही करून तरी काय करा तुम्ही विचारा ना.
चालेल तुमचं असलं इथं
अरे डुकराने खाल्लंय सगळं रान, काय सांगायचं तुला.
मग वाजीला नाही राहणार आहे काय काय.
वाय आता काय काय भेटना, काय व्हायना काय आता.
मग ते आमच्याकडे मशीन आहे तेवढं ते लावून बघा 2-4 दिवस.
कुठे?
कसलं आहे मशीन कुठं थोडी तर नाही बाबा, पुन्हा मला 2 तास जाटावं लागेल.
ते वगैरे वाजवू नका, ते माझं मशीन लावा 2-4 दिवस, बघायचा प्रयोग कसा आहे
हा हा
काय सिस्टीम
हा, दाखवा दाखवा.
बघा. आता हे काय ऑटोमॅटिक आहे सगळं.
काय मस्त वाजत आहे.
हा.
सर सिस्टीम मध्ये चांगलं आहे ते.
अरे हेच लावा ना आपल्या रानाला, डुकरं बिकरं पक्षी येणार नाही, हेच लावा.
तुम्ही काय करा 2-4 दिवस वापरा बघा, येणार नाही, काहीच येणार नाही इथं.
हा हा, दोन आपलं काम भागलं म्हणजे
हा, वापरा बघा हे कसं आहे ते. आणि विशेष म्हणजे हवा जशी चालेल ना तसं निघतंय याला.
चांगलं आहे ना मग.
हो एकदम नंबर एक आहे.
हो सिस्टम चांगली आहे.
हो चांगली आहे.
टेन्शनच नाही राहिलं ना हे असल्यावर.
तुम्ही कुठे बी जा, लग्नाला जा, कार्याला जा, कुठे बी जा, बिनधास्त जा.
बर बर बर, हा हा, राहू द्या माझ्याकडे 4-8 दिवस. हा हे मग द्या ना आम्हाला मग हे.
ठेवून तुम्हाला तोंडावरचा काढ.
लय लय ऐक चालली, लय निवांत झोपला तू.
असं रात्रभर झोप नाही तिच्या आईला, तेवढं ते मशीन आणल्यापासून तरी थोडाफार आराम भेटतोय.
चांगलंय का?
त्याला काय बरं, रात्रभर बघायचीच गरज नाही, एकदा लावून दिलं का निवांत झोपतोय.
हा.
फक्त राखण बुवा हाय म्हणायला इथं राखण हाय. रात्रभर इकून पळतोय तिकून पळतोय. आता कस तरी हे 2 दिवस झालं मशीन लावलंय तेव्हापासून काहीतरी आराम आहे.
हा, चांगलं.
नाही तर सारखं फिरत राहावं लागायचं, इकून पळ तिकडं, तिकून पळ इकडं, रातून दिवस चालूच सारखा.
मशीन मुळे चांगला आधार भेटलाय ना.
मशीनमुळे एकदम 100% ते तिच्या आईला रात्रभर निवांत झोप होतोय.
हा.
सकाळच्या पारी फक्त हे पाखरं बिकरं उडायसाठी थोडंफार हाय म्हणायचं इथं.
बर.
आता काय करा तुम्ही दोघं बी निवांत लग्नाला जा.
हा हा
आता काही मशीन जर बसवलं नाही एकदा काहीच तुम्हाला काळजी
हा
नाही नाही, त्या मशीनमुळे खरंच सुख आहे बुवा, एक नंबर मशीन.
नाही.
हा, चांगले चांगले.
मशीन
त्याला कामाला येईल ना.
आपल्या इकडे खाली नाही आपण.
डुकराला हे भारी, डुकराला हे भारी, पाखराला हे भारी, डुकराला हे पाखराला ते.
हवा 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 आहे आता. इथं पाखराला पाखर.